गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
राधानगरी तालुक्यातील कौलव गावामध्ये गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शरद माने हा स्वतःच्या घरामध्ये खड्डा करून धार्मिक विधी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्यामुळे हा सगळा नरबळीचाच प्रयत्न होता असा संशय आल्यानंतर हा संपूर्ण प्रकार कौलव गावचे सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला. त्यामुळे होणारा मोठा अनर्थ टळला आहे. राधानगरी पोलीस ठाण्यात घडलेले घटनेबद्दल कराडचा मांत्रिक चंद्रकांत धुमाळसह 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा नरबळी आणि जादूटोणा कायद्यान्वये दाखल करण्यात आला असून गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न सुरू होता का, या अनुषंगाने पोलीस सध्या अधिक तपास करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.